दिवाळीच्या सुट्टीत त्र्यंबकेश्वरात भाविकांची तुफान गर्दी, पोलीस प्रशासन सज्ज. दिवाळीच्या सुट्टीनिमित्त भगवान त्र्यंबकेश्वराच्या दर्शनासाठी आजपासून मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होत आहे. सकाळपासूनच मंदिर परिसर, कुशावर्त तीर्थ तसेच मुख्य रस्त्यांवर वाहनांची प्रचंड वर्दळ दिसून येते. भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी पूर्णतः सज्ज असून वाहतूक नियंत्रणासाठी विशेष पोलीस पथके तैनात करण्यात आली आहेत. पार्किंगसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली असून गर्दी नियंत्रणासाठी सीसीटीव्ही व वायरलेसच्या माध्यमातून सतत लक्ष ठेवलं जात आहे. पोलीस प्रशासनाकडून नागरिकांना आवाहन करण्यात आलं आहे की मंदिर परिसरात शिस्त पाळावी, वाहन पार्किंगसाठी निश्चित जागेचाच वापर करा, पोलीस सूचनांचे पालन करून प्रशासनास सहकार्य करावे. त्र्यंबकेश्वर नगरीत सणासुदीचा माहोल असून दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना सुयोग्य व सुरक्षित सुविधा मिळाव्यात यासाठी संपूर्ण यंत्रणा कार्यरत आहे. नाशिक खबरसाठी प्रतिनिधी रवींद्र माळेकर.
सध्या दीपावलीच्या सुट्ट्या असल्यामुळे त्र्यंबकेश्वर हे एक धार्मिक ठिकाण असल्यामुळे भाविकांची या ठिकाणी प्रचंड गर्दी उसळलेली आहे. परंतु भाविकांना कोणत्याही प्रकारची अडचण होऊ नये, वाहनांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन माननीय पी आय कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः तसेच जिल्हा वाहतूकचे दोन अंमलदार या ठिकाणी वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी तंतोतंत प्रयत्न करत आहे.